या ठिकाणी उपस्थित डॉक्टर पंकज कुलसंगेजी, धनराज कोव्हेजी, श्री प्रज्योत भाऊ, चंद्रकलाताई सोयाम, शीतलताई आत्राम, ज्योतिताई गेडाम, मायाताई उके, गीताताई गेडाम, किशोर आत्राम, अरविंद मडावी, शुभम गेडाम, विक्की मेश्राम, तृष्णा गेडाम, प्रवीण गेडाम आणि माझ्या सर्व मान्यवर बंधू भगिनींनो, खरं तर पूर्वनियोजित कार्यक्रमानुसार या कार्यक्रमाचं निमंत्रण मग नव्हतं. आत्ता जेव्हा मी सकाळचं जेवण करायला गेलो तेव्हा मग सांगण्यात आलं की तुम्ही या कार्यक्रमात यावं. पहिल्यांदा आपल्या सर्वांना धन्यवाद देतो, सदिच्छा देतो, शुभकामना देतो की आपण सर्वजण एकत्रित येऊन येणाऱ्या निवडणुकीसाठी हम है तैयार या भावनेने या निवडणुकीत अबकी बार मोदी सरकार, अबकी बार 400 पार यासाठी आपण आपला आशीर्वाद देणार हा विश्वासही मला आहे. खरं तर आदिवासी बंधू भगिनींच्या कल्याणाला माननीय मोदीजी नेहमीच जो पुढाकार मोदीजींनी घेतला तो या अगोदर देशामध्ये कोणत्याही सरकारमध्ये कधीच घेतला गेला नाही. चंद्रपूरमध्ये तर आदिवासी बंधू भगिनींच्या विकासासाठी आपण अनेक कार्यक्रम केलेत. शबरी घरकुलमध्ये आज अशी अवस्था आहे की घरकुल संख्या जास्त आहे, लाभार्थी कमी आहे. इतक्या घरकुलाला आपण मंजुरी दिली. श्री धनराज कोवे व त्यांची टीम असं मग म्हणाली की भाऊ, शबरी घरकुल फक्त ग्रामीण भागासाठी आहे. मी त्यांना विश्वास दिला, चिंता करू नका. आणि मागच्या 11 जानेवारीला आपण तोही आदेश काढला की आता शबरी घरकुल हे शहरी माझ्या आदिवासी बंधू भगिनींसाठी शबरी घरकुल चंद्रपूरमध्ये सुद्धा मिळते. वीर बाबूराव शेडमाकेंचं पोस्ट तिकीट काढण्यासाठी तेव्हा जेव्हा की मी एक साधा सामान्य आमदार होतो तेव्हाही आपण पुढाकार घेतला. जेवढे पैसे आदिवासी बांधवांच्या ग्रामीण भागासाठी आपण निधी उपलब्ध केला तो या अगोदर कधीही झाला नव्हता. यासोबतच आदिवासी समाजामध्ये असणारी वीरता, शूरता, पराक्रम, कष्ट हे लक्षात घेऊन या देशाचा गौरव वाढवण्यासाठी जेव्हा चंद्रपूरच्या 18-19 वर्षाच्या विद्यार्थी विद्यार्थिनींच्या सोबत आपण मिशन शौर्य सुरू केलं तेव्हा मी हे अभिमानाने सांगू शकतो की ज्या कामासाठी इतर लोकांना दीड दीड वर्ष अभ्यास करावा लागतो, प्रयास करावा लागतो, प्रशिक्षण घ्यावं लागतं. माझ्या आदिवासी विद्यार्थी विद्यार्थिनी जे कधी ज्यांनी विमान बघितलं नव्हतं ते विमानाच्या उंचीवर असणारा एव्हरेस्टवर चंद्रपूर जिल्ह्याचा झेंडा तर तिथं रवलाच, पण विश्वगौरव युगपुरुष नरेंद्र मोदीजींनी त्याचं कौतुक 15 ऑगस्टच्या भाषणामध्ये पहिल्या 5 मिनिटात केलं. मला आठवतं की नामवंत शाळा हा प्रकार माननीय देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना आणि मी अर्थमंत्री असताना केला की आदिवासी विद्यार्थ्यांचं भविष्य उज्ज्वल व्हावं, त्यांनाही उत्तम शिक्षण घेता यावं, जंगलात किंवा छोट्या गावामध्ये न शिकता त्यांनाही चंद्रपूर, नागपूर सारख्या नामवंत शाळेत शिकता यावं. या सर्व आदिवासी विद्यार्थिनी विद्यार्थिनीमध्ये एवढी शक्ती आहे की संधी दिलं तर हे संधीचं सोनं नाही तर संधीचा कोहिनूर केल्याशिवाय राहणार नाही, ही क्षमता आदिवासींमध्ये आहे. आणि आज आपण नामवंत शाळेमध्ये शिक्षण आणि त्यांच्या भोजनाची व्यवस्था आपण केली. जेव्हा अर्थमंत्री होतो तेव्हा महाराष्ट्रामध्ये 2992 गावं अशी आहे की ज्यामध्ये आदिवासी, 2992 गावं अशी आहे की ज्यामध्ये साधारणतः 80% जास्त लोकसंख्या आदिवासींची आहे. पण या गावामध्ये विकासाचा पैसा उपलब्ध होत नव्हता आणि आम्ही मनात विचार केला की आदिवासी ज्या गावांमध्ये 80% अशी जर 3000 गावं या महाराष्ट्रात आहे तर या गावांचा सर्वंकष सर्वांगीण विकास व्हावा म्हणून आदिवासी कल्याण विभागाचा काही निधी हा डायरेक्ट या गावांना गेला पाहिजे आणि गावाच्या लोकांनी निर्णय केला पाहिजे की माझ्या गावामध्ये याचा उपयोग झाला पाहिजे. जेव्हा तेंदूपत्त्याच्या बोनसचा विषय आला तेव्हाही माझ्या लक्षात आलं की आदिवासी समाज मोठ्या प्रमाणावर तेंदूपत्ता तोडणीसाठी जातो. आजपर्यंत तेंदूपत्त्याचा बोनस देताना साधारणतः यामध्ये आस्थापना खर्च हा वजा व्हायचा आणि त्याचा परिणाम फार कमी बोनस प्राप्त व्हायचा. पण मी आल्यावर निर्णय केला की आदिवासी बंधू हातात मुठीत जीव घेऊन जेव्हा तेंदूपत्त्यासाठी जातो तेव्हा त्याला आस्थापना खर्च हा वजा होता कामा नये. म्हणजे त्या वर्षीपासून जेव्हा बोनस फक्त 20 कोटी रुपये वाटल्या जायचा त्या वर्षी 20 कोटीच्या ऐवजी 72 कोटी रुपये आदिवासींना बोनस दिला गेला. खरं तर इथं आदिवासी नेते इथं उपस्थित आहे.
या ठिकाणी आपण एक अजून मोठा निर्णय केला की साधारणतः या ठिकाणी वीर बिरसा मुंडा ही योजना शहराच्या रस्त्याला लागून होती, तीही योजना आता लागू केली. आणि इथंच आपण थांबलो नाही. आता जेव्हा आपण ॲडव्हान्टेज चंद्रपूर घेतलं तेव्हा मी धनराज कोवेला मागच्या 6 महिन्यापूर्वी एक संकल्प सांगितला होता की भाषणं देऊन जर आपला समाज मोठा झाला असता तर आपण खूप भाषणं करून समाज मोठा होईल, पण कृती करावी लागेल. आणि म्हणून 100 तरुण तरुणींची निवड कर की ज्यांना खरोखर उचित मार्गदर्शन करून आपण पहिला देशाचा प्रयोग करू की 100 आदिवासी तरुण तरुणी हे समाजासाठी निश्चितपणे दीपस्तंभ बनतील की ज्यांना इन्कम टॅक्स पेयर केलं पाहिजे, जे अनुदानासाठी नव्हे तर इतरांना मदत करू शकेल इतकी आर्थिक शक्ती, सुबत्ता ही त्यांच्या व्यवसायाच्या माध्यमातून त्यांना आणली पाहिजे. आणि त्यासाठी
हम तुम्हारे साथ हैं। वीर भाऊ, आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। आदिवासी के सम्मान में, आदिवासी के सम्मान में।
आणि 4-5 मार्चला आपण ते सर्व आदिवासी तरुण तरुणी यांना त्या कार्यक्रमामध्ये मुद्दाम निमंत्रित केलं आणि निवडणुकीनंतर आपण कॉन्सन्ट्रेट करतोय, कारण काही विषय हे फक्त निवडणुकीशी संबंधित नसतात, हे जीवनाशी आणि देशाशी संबंधित असतात. हजारो लाखो शहीदांनी प्राणाची आहुती दिली. मी 13-14ला पार्टीने अंदमान निकोबार पाठवलं आणि मी त्या पोर्ट ब्लेअरच्या जेलमध्ये जेल पाहण्यासाठी गेलो, त्यांना सर्व शहीदांना श्रद्धांजली देण्यासाठी गेलो. माझ्या अंगावर तर काटे आले. मी मनात विचार केला की आपण भारत माता की जय म्हणतो, आपल्याला एवढ्या यातना कधीही सहन कराव्या लागत नाही ज्या यातना या सर्व देशासाठी प्राण देणाऱ्या शहीदांनी, स्वातंत्र्य सैनिकांनी सहन केल्या. त्या जेलमध्ये जेव्हा मी गेलो तेव्हा त्या यातना आणि त्याची माहिती वाचल्यावर घाम येईल एवढा त्रास इंग्रजांनी दिला. इंग्रज यांना रोज चापकानी मारायचे आणि वर असताना सुद्धा समुद्राच्या पाण्याने स्नान करायला लावायचे. तुम्ही मनात विचार करा की जखम आहे, समुद्राचं खारं पाणी टाकलं जात आहे. रोज जिथं बैल लावून तेल काढायचं त्या तेलघाणीला माणसं जोडल्या जायची आणि थकला तरी सुद्धा तिथं चाबूक घेऊन त्याच्यावर चाबकानी मारल्या जायचं.
लोखंडी ताटामध्ये, लोखंडी गंजामध्ये, जंग खाल्लेल्या गंजामध्ये जेवण दिलं जायचं आणि त्यांना मग स्लो पॉयझन व्हायचं. आणि काही तर शहीद असे होते की त्यांच्या खोलीच्या समोर समोर फाशी रोज त्यांना पाहावी लागायची. तुम्ही विचार करा किती काटे येत असेल. पण अशाही प्रसंगात त्या शेकडो शहीदांनी आपल्या प्राणाची चिंता केली नाही. आपला देश मोठा व्हावा, आपल्या देशातले बांधव हे सुखी समाधानी व्हावे, सुजलाम सुफलाम हा देश व्हावा, वैभवशाली देश व्हावा. आज विश्वगौरव देशनायक युगपुरुष नरेंद्र मोदीजींनी हाच भाव लक्षात घेतला. तुम्ही मनात विचार करा, स्वातंत्र्यानंतर राष्ट्रपतीची यादी काढा. राष्ट्रपतीच्या यादीमध्ये कोणी कधीच विचार केला नाही की या देशामध्ये एकता समरसता निर्माण करायची असेल, आदिवासी समाजामधला आत्मविश्वास वाढवायचा असेल, आत्मविश्वास वृद्धिंगत करायचा असेल, तर देशाच्या सर्वोच्च पदावर, सर्वोच्च पद म्हणजे राष्ट्रपती, ज्याला आपण फर्स्ट सिटीजन ऑफ इंडिया म्हणतो, देशाचा प्रथम नागरिक म्हणतो. देशाचं काम राष्ट्रपतींच्या नावाने होतं. राष्ट्रपती ज्या दिवशी मनात येईल त्या दिवशी कोणतंही सरकार बरखास्त करण्याची संविधानाने जो अधिकार दिला, हे सर्वोच्च पद आहे, ज्याला आपण राष्ट्रपती या नावाने ओळखतो. तुम्ही मनात विचार करा, 10 बाय 10 फुटाच्या खोलीत असणारी आमची दीदी, एक आदिवासी बाई, जिने अनेक संकट झेलली, स्वतःच्या डोळ्यासमोर आपल्या मुलांचं दुर्दैवी निधन बघितलं. असं म्हटलं जातं की जगातलं सर्वात मोठं दुःख काय, तर आईच्या डोळ्यासमोर तिच्या मुलाचं निधन, यापेक्षा जगातलं दुःख असूच शकत नाही. जी आई, जी माता 9 महिने गर्भामध्ये त्रास सहन करते, गर्भामध्ये असताना त्या महिलेवर काय, तिच्यावर किती तिला कष्ट सहन करावे लागतात, पण ती कष्ट सहन करते की कुठंतरी एक अंकुर जन्माला येणार आहे, एक मुलगा मुलगी जन्माला येणार आहे. त्या आईने तेही दुःख सहन केलं आणि ते दुःख सहन करत भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून सेवा करत गेली. पण कधी कोणी विचार केला नाही. इतरही राजकीय पक्षामध्ये आदिवासी समाज काम करत राहिला, पण एकमात्र भारतीय जनता पार्टी आणि युगपुरुष नरेंद्र मोदी आहे, कोणी कधीही मनात विचार केला नाही. आणि आज दीदी द्रौपदी मुर्मू या देशाच्या सर्वोच्च पदावर जर कोणी पोहोचवलं असेल तर ते फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टीने पोहोचवलं. आजपर्यंत असं कोणीही केलं नाही. मला जाणीव आहे की समस्या प्रश्न अनेक आहेत.
ह्या समस्या सोडवायच्या आहेत, हे प्रश्न त्याची उत्तर शोधायची आहे. पण या समस्या आणि प्रश्नाची उत्तर शोधायची असेल तर मग चुकीच्या पक्षाच्या पाठीशी जाऊन हे कदापिही कदापिही शक्य नाही. काही पक्ष परिवारवाद चालवतात, काही पक्ष फक्त गरिबांच्या संदर्भात मोठी मोठी स्वप्न दाखवतात, पण 80 कोटी लोकांना मोफत धान्य देणारा एकच वीर आम्ही पाहिला, तो नरेंद्र मोदी आहे. जगामधल्या 193 देशात एकमात्र या देशाचा प्रधानमंत्री आहे की कोविडमध्ये अटल राहिला, अतिशय स्थिर मनाने कोविडमध्ये या देशाला धीर दिला. कोणी गंमत केली, कोणी मजाक उडवली, पण 220 कोटी 84 लक्ष 13,575 वॅक्सिन देणारा एकमात्र जगाचा प्रधानमंत्री आहे नरेंद्र मोदी. <coughs> मुद्रा योजना असेल, स्टार्टअप योजना असेल, घरकुल योजना असेल, शौचालयाची योजना असेल, 5 लाखाचा आयुष्यमान भारत योजना असेल, किंवा आज महाराष्ट्रामध्ये 50% सुटीवर आमच्या आई बहिणीला बसचा प्रवास असेल, आता भाऊबीजही 50 टक्क्यात आणि रक्षाबंधनही 50 टक्क्यात. एवढंच नव्हे, निराधार योजनेचं अनुदान हे साधारणतः 600 रुपये होतं, मी अर्थमंत्री असताना 1200 केलं आणि आज ते 1500 रुपये अनुदान केलं. इथंच आपण थांबलो नाही. आज या जिल्ह्यात सर्वांगीण विकास व्हावा यासाठी अनेक योजना केल्या. आपलं मेडिकल कॉलेज देशातलं उत्तम मेडिकल कॉलेज होत आहे. जेव्हा सैनिक शाळेमध्ये मी जातो, एखादा आदिवासी मुलगा कडक सॅल्यूट मारतो, त्याच्या चेहऱ्यावरचं तेज पाहतो, माझ्याही मनात विश्वास निर्माण होतो की हा माझा आदिवासी समाजाचा मुलगा ज्याच्या चेहऱ्यावर हे वीरतेचं तेज मी पाहतोय, या देशाच्या सीमेची सुरक्षा सुरक्षित हातात आहे. अरे पाकिस्तानवाल्यांनो, चीनवाल्यांनो, तुम्ही किती या, हा माझा एकलव्य एका गोळीमध्ये चार लोकांना ठार केल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वासही मी व्यक्त करतो. आज या ठिकाणी आपण सर्वजण एकत्रित आला. मी भटाळा गावामध्ये मला जायचं आहे, पक्षाने माझ्यावर मोठी जबाबदारी दिली, मला तुमच्या सर्वांच्या सहकार्याची आवश्यकता आहे आणि हे सहकार्य फक्त 19 फरवरी पुरतं मर्यादित ठेवू नका. मी तुम्हालाही विश्वास देतो की मी आजपर्यंत मन लावून काम केलं, जीव ओतून काम केलं. याच ठिकाणी मी आरोग्य जे कधी कोण्या गरिबाच्या स्वतःच्या आयुष्यामध्ये करता येईल नाही एवढी ऑपरेशन्स मी केली. या सभागृहामध्ये मला जाणीव आहे की आईसाठी सर्वात मोठा आनंद असतो की तिच्या मुलाच्या चेहऱ्यावरचं हास्य. जेव्हा 5 वर्षाचा, 6 वर्षाचा मुलगा छातीला छिद्र आहे, रोज दुःखाने कणत आहे, पण ऑपरेशनचा खर्च 10 लक्ष, 8 लक्ष, 5 लक्ष करू शकत नाही. हातावर पोट आहे, अन्नाची आवश्यकता, दोन वेळच्या जेवणाची ददात आहे, ऑपरेशन होऊ शकत नव्हतं. पण मी अभिमानाने सांगतो की मी फोर्टिस हॉस्पिटलच्या माध्यमातून 3 कोटी रुपये CSR मध्ये घेऊन या सर्व गरीब आईचं स्वप्न पूर्ण करत 5 वर्षाच्या, 7 वर्षाच्या ज्या ऑपरेशनचा खर्च 5 लाख, 10 लाख होता, तो मी मोफत करून दिला. आणि त्या आईच्या डोळ्यामधलं त्या आनंदाचं पाणी हे माझ्यासाठी कितीही मोठा विजय असेल, त्यापेक्षा खरा विजय त्या आईच्या डोळ्यातलं ते आनंदाचं पाणी पाहिलं. हे खरं आहे की मी दारू बंद केली, लोकांनी माझ्यावर टीका केली. माझा हेतू साफ होता की माझी एखादी बहीण जेव्हा ती 10 वर्षाची, 8 वर्षाची आहे आणि घरचा पती, कर्ता पुरुष रात्री देशी ढोक पिऊन तिच्या आईला मारत असेल, तुम्हाला माहिती आहे की मुलगी आणि आईचं प्रेम काही अलग असतं. आणि जेव्हा ती मुलगी ती डोळ्यांनी पाहत असेल, मला आठवतं की एकदा माझ्या 8 ते 10 वर्षाची मुलगी गुलाबाचं फूल घेऊन आली आणि मला म्हणाली, "भाऊ, दारू बंद नाही करता येणार काका?" म्हटलं, "काय बेटा, काय झालं?" ती मला म्हणाली, "काका, माझ्या आईला रोज माझे बाबा मारतात, मी दारू बंद केली." लोक म्हणाले, "भाऊ, तुम्ही दारू बंद केली, मोठी चूक केली, आता तुम्ही निवडणुकीत पडणार." मी मनात विचार केला की चांगल्या गोष्टीसाठी मी पडलो तरी चालेल. पण नंतर आमच्या काँग्रेसच्या नेत्यांनी ती सुरू केली. माझा हेतू काय होता? माझा काही वाईट हेतू होता? माझा हेतू एवढाच होता की त्या 10 वर्षाच्या, 9 वर्षाच्या कोमल माझ्या छोट्याशा त्या मुलीवर परिणाम होऊ नये. आणि मनात एकच प्रश्न येतो, मग दारू एवढी चांगली आहे तर मग पुरुषच का पितात? मग एकटेच बॉटल घेऊन का येतात? मी आपल्या सर्वांना, बंधू भगिनींनो, आवाहन करणार की माननीय मोदीजी आपल्या देशाच्या प्रगतीसाठी जीवापासून काम करताय. तुम्हीच त्यांचा परिवार आहे. आणि अशा प्रसंगात एक 2024ची निवडणूक ही अतिशय महत्वाची आहे. आणि महत्वाची यासाठी आहे की मोदीजी पंतप्रधान होईल एवढ्यापुरती मर्यादित नाही आहे. Sudhir Mungantiwar निवडून आला नाही तरी माझं काही, माझी उंची कमी होणार नाही, मी तर आमदार आहेच. प्रश्न माझ्या निवडणुकीचा नाही आहे. पण आज जगामध्ये काही दुष्ट शक्ती, दुष्ट बुद्धीचे देश ही भारताची वेगवान वाटचाल त्यांना बघवत नाही. ते जाती जातीमध्ये विष कालवत आहे, ते या देशाचे तुकडे करण्याचं स्वप्न बघताय.
ते या देशामध्ये एक क्रांती व्हावी आणि हा देश बुडावा हा भाव त्यांच्या मनात आहे. तिकडे चायनासारखा देश भारत कधी बुडेल याची वाट पाहत आहे. पाकिस्तान खायला अन्न नाही, भिकारचोट देश आहे, पण स्वप्न पाहत आहे भारताला बुडवण्याचं. आज आपल्याला हातात बंदूक घ्यायची आवश्यकता नाही आहे. आपल्याला हातात मशीन गन घेऊन कोणाला मारायची आवश्यकता नाही आहे. आपल्याला स्वातंत्र्य सैनिकासारखी यातना, त्रास भोगायची ही आवश्यकता नाही. फक्त एकच कष्ट तर करायचं आहे, एकच तर त्रास घ्यायचा आहे. छानपैकी 19 तारखेला सकाळी उठायचं आहे, स्नान करायचं आहे आणि मतदान केंद्रावर जाऊन काही गोळी चालवायची नाही, फक्त बटन दाबायची आहे. तरी हा देश चीन आणि पाकिस्तानच्या दुष्ट नजरेतून आम्ही वैभवशाली भारत निर्माण करू.
सुधीर भाऊ आगे बढ़ो!
आणि यासाठी आज तुम्ही सर्वजण एकत्र आलात. श्री इथं असणारे आमचे पंकज कुलसंगेजी असतील, इथं असणारे आमचे राहुल पावडेजी असतील आणि इथं असणारे इतर सर्व आपले धनराज कोवेपासून सर्व टीम असेल, त्यांना मी फक्त एवढीच आग्रहाची सूचना व आवाहन करेल की आता घरी बसून होणार नाही, तुम्ही पुढे निघा, समाजाला प्रगतीच्या दिशेने नेण्यासाठी प्रयत्न करा. आणि मीही तुम्हाला विश्वास देतो की आप आगे बढ़ो, हम पूरी शक्ति के साथ तुम्हारे साथ है. तुमच्या कामासाठी पूर्ण ताकद लावेन हा विश्वास देतो. आणि मला पुढे निघायचं असल्याने खूप खूप धन्यवाद देऊन मी पुढे निघतो. जय सेवा, जय सेवा.